नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण अशा पवित्र ठिकाणी भेट देणार आहे जे आपल्या जुन्नरमध्ये स्थित आहे, किल्ले शिवनेरी गड. भीमाशंकरवरून थेट आता आपण चाललोय जुन्नरकडे. तर सकाळी आता आपण थांबलोय आणि पुणेरी मिसळ खाऊन घेऊया. सकाळचा नाश्ता कसा एकदम झकास झाला पाहिजे का नाही. तर आता भीमाशंकरवरून निघून आता आपण आलो जुन्नरमध्ये. थोड्याच वेळात आपण गडाच्या पायथ्याशी असणार आहे आणि नंतर आपण गडाचा ट्रेक करणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ठिकाण आज कसं आहे ते आपण पाहणार आहे आणि शिवनेरी गडावरती काय काय गोष्टी अजूनही आहेत त्या तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा.
छत्रपती shivaji maharaj की जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी.
आत्ता आपण आहे गडाच्या पायथ्याशी आणि आता आपण गड चढायला सुरुवात करतोय. आणि हे आहे तुम्हाला गडाच्या पायथ्याशी तुम्हाला हे बघायला भेटेल. इथून आपल्याला वरती चढायचं आणि हा वरती आपल्याला शिवनेरी किल्ला दिसून येतोय. हा आहे गडाचा प्रथम दरवाजा, ज्याचं नाव आहे महादरवाजा म्हणून. इथून आपण एंटर करतोय आतमध्ये. आणि हा महादरवाजा पेशवाईच्या काळात पेशव्यांनी बांधला असून तुम्हाला या महादरवाजाच्या बुरुजावरून अजूनही पाहता येईल की इथून आपले मावळे कसे किल्ल्याचे संरक्षण करत असावेत. शिवनेरी किल्ल्याचा इतिहास तसा दोन हजार वर्षापूर्वींचा आहे. सुरुवातीला या किल्ल्याला ज्या लोकांनी बांधलं ते यादव साम्राज्यामध्ये. किल्ले शिवनेरी हा पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात स्थित असून हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार दोनशे फूट उंच आणि येथून महाराष्ट्राच्या किल्ल्यांचे सुंदर दृश्य दिसतात. किल्ल्यावर चढाई म्हणजे जरा मेहनतच लागते, पण यामध्ये प्रकारची एक सुखद अनुभूती आणि किल्ल्यावर चढताना आलेला घाम म्हणजे शरीरावर फडकणारी मराठा साम्राज्याचा ध्वज, यामधला जो अनुभव येणार आहे तो एक अप्रतिम प्रकारचा असणार आहे. किल्ल्यावर चढाई करत करत आता आपण एका महत्त्वाच्या ठिकाणी पोचलोय, जे या किल्ल्यावरचं सर्वात प्राचीन असं दरवाजा मानला जातो. याचं नाव आहे हत्ती दरवाजा आणि हाच दरवाजा आहे जो यादवकालीन मानला जातो, जो खूप प्राचीन आहे. तो अशा प्रकारे आहे बघा. आत्ता आपण पोचलो अशा महत्त्वाच्या ठिकाणी जे आहे शिवाई देवी मंदिर. किल्ल्यावरती जे मंदिर आहे ते खूप प्राचीन असून राणी जिजाऊ यांनी याच देवीच्या नावावरती आपल्या छत्रपतींचं नाव शिवाजी असं ठेवलं. इथून आपल्याला किल्ल्याचा एक नवीनच असा सुंदर असा दृश्य बघायला भेटतं. या कड्यावरून खाली बघताच पूर्ण असं सर्व सह्याद्री बघायला भेटतं. तसेच या ठिकाणी दोन हजार वर्षापूर्वीची बुद्धिस्ट लेणी सुद्धा, ज्या ठिकाणी बुद्धिस्ट मॉन्क मेडिटेशन करायचे, अशा प्रकारची डोंगरामध्ये कोरलेली अशी रचना तुम्हाला बघायला भेटेल. ज्या ठिकाणी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खोल्या बनवल्या गेल्या आहेत, त्या ठिकाणी ध्यानस्थ असे आणि बुद्धिस्ट स्तूप असा बघायला भेटेल तुम्हाला.
या ठिकाणी थोडा वेळ थांबून आता आपण निघालोय शिवाजी महाराजांच्या जन्म ठिकाणी. त्यानंतर आपल्याला लागला आहे हा पीर दरवाजा. इथून एंटर केल्यानंतर आपल्याला पुढं अजून एक लास्ट दरवाजा लागतो, तो आहे कुलूप दरवाजा. इथून आपण व्ह्यू बघू शकतो आणि हा लास्ट आपला पडाव असणार आहे जो आपण किल्ल्यावरती पोहोचतोय. आणि इथून वर चढताच आपल्याला बघायला भेटेल अंबरखाना. अंबरखाना म्हणजे काय, तर त्यावेळचं राशन हे ठेवण्यासाठी जे स्थळ. त्यानंतर आपल्याला आपल्याला बघायला भेटेल जे पेशव्यांच्या काळात बांधलं गेलेलं जिजाऊ आणि शिवबांचे मंदिर, ज्या ठिकाणी पंचधातूची मूर्ती आहे. त्यानंतर राजेशाही स्नानगृह, ज्या ठिकाणी आपले छत्रपती स्नान करायचे. या ठिकाणी गरम पाण्याची सोय सुद्धा होती आणि वरून सूर्यप्रकाश असा बरोबर यावा अशी रचना त्यावेळी आपल्याला बघायला भेटेल. किल्ल्यावरची काही रचनाही आपल्याला बघायला भेटेल, जसं की इथं मार्केट असं असावं आणि काही खोल्याही असाव्यात ज्या आज आत्ता नाहीत. आणि ही ती पावित्र्य भूमी ज्या ठिकाणी आपल्या छत्रपतींचा जन्म झाला आणि हाच तो पाळणा ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे जन्मस्थान आपण मानले जाते. राजेंना अभिवादन करून आपण आता न पुढं निघतोय किल्ल्याच्या अजून काही गोष्टी पाहण्यासाठी. तर हा आहे तलाव. या ठिकाणी बोललं जातं कडेलोट टोक, जे जे तीन हजार फूट एवढ्या उंचीवरती असून या ठिकाणी पेशव्यांनी असा कायदा बनवला होता की जो कोणी देशद्रोह करेल त्याला या ठिकाणी मृत्यूदंड दिला जाईल. तर असे पवित्र छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान किल्ले शिवनेरी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
मी मराठी बोलणार, मराठी जपणार, घ्या माझा प्रेमाचा नमस्कार. मी कायदा जाणतो, बाबांना मानतो, हक्काने जय भीम बोलणार. माझ्या राजांचा इतिहास मोठा आहे, राजांची शिकवण काळजात जपणार. मग कोणीही भेटू देत कुठे, मानाचा मुजरा पहिला करणार. जय भीम जय शिवराय बोलणार, या मराठी मातीचा जन्म घेतलाय. ही कोकण आहे माईची नगरी, त्या मातीचा आदर मग प्रेमच मिळणार. मी येतो त्या छोट्याशा गावातून, नावेगाव म्हणजे ही प्रेमाची भाषा आहे. मग बापाचा धाक नाही.